नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं ट्वेंटी डेज ऑफ ट्रॅव्हलिंगच्या एपिसोड सेकंडमध्ये. तर आज आपण जाणार आहे ब्रह्मगिरी पर्वतावर आणि वातावरणही अतिशय सुंदर झालेलं आहे. चला तर आपली ट्रेकिंग सुरू करूया.
चलो.
बघा मित्रांनो, किती सुंदर असा व्ह्यू आहे. ट्रेकिंगला जाण्या अगोदर आम्ही जेवण करून घेतलं आणि लगेचच आपल्या ट्रेकिंगला सुरुवात केली. तर त्र्यंबकेश्वर मंदिरापासून ब्रह्मगिरी या पर्वताचे अंतर सुमारे एक ते दोन किलोमीटर येईल. हे ब्रह्मगिरी पर्वताच्या पायथ्याशी असलेले काही दुकानं आहे. ब्रह्मगिरी पर्वत हा त्र्यंबकेश्वर या वन क्षेत्रात येत असल्यामुळे तीस रुपये फॉरेस्ट डिपार्टमेंट चार्जेस घेते. मित्रांनो, आम्ही वरती गेल्यानंतर भूक लागेल म्हणून काही वेफर्स खाण्यासाठी घेत आहे. ब्रह्मगिरी पर्वताच्या पायथ्याशी या दुकानाच्या बाजूला पार्किंगची सुविधा आहे. नाशिकमधील त्र्यंबकेश्वर हे बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे. त्यातीलच एक स्थान असलेले ब्रह्मगिरी पर्वत व गोदावरी नदीचे उगमस्थान भाविकांना आकर्षित करते. या पर्वताला लागूनच एक किल्लासुद्धा आहे. त्र्यंबकेश्वरला जाण्यासाठी अनेक वाहतूक पर्याय आहे. तसेच नाशिकवरून त्र्यंबकेश्वर हे तीस किलोमीटर एवढे अंतर आहे. गुगल मॅपनेही सुद्धा आपण तिथे जाऊ शकतो. पायथ्याशी पार्किंगची व्यवस्था आहे. या पर्वताला त्र्यंबकगड व श्रीगड असेही म्हणले जात होते. मित्रांनो, अतिशय सुंदर असे ब्रह्मगिरी पर्वताचे ट्रेकिंग आहे आणि निसर्गरम्य वातावरणात चालण्याचाही आनंद येत आहे. ब्रह्मगिरी या पर्वताची उंची समुद्रसपाटीपासून सुमारे चार हजार तीनशे मीटर एवढी आहे, तर पायथ्यापासून एक हजार नऊशे मीटर एवढी या पर्वताची उंची आहे. याचा घेर अंदाजे दहा मैल इतका आहे. किल्ल्याच्या सर्व बाजूंनी चा चारशे ते तीनशे फूट असलेल्या कातडकडा आहे. बघू शकता तुम्ही, या ठिकाणी भाविकांची खूप गर्दी झालेली आहे.
मित्रांनो, ब्रह्मगिरी पर्वतावर माकडे खूप परेशान करतात, त्यामुळे तुम्ही जाता वेळेस तुमच्यासोबत बॅग किंवा इतर काही खाद्यपदार्थ घेऊन जाऊ नका. बघू शकता तुम्ही, खूप माकडे आहे इथं. मित्रांनो, आम्ही जे खाद्यपदार्थ घेतले होते ते माकडांनी घेऊन टाकले होते आणि आमची बॅगही घेतली होती, पण त्यांनी बॅग देऊन टाकली आणि बॅगेतले काही खाद्यपदार्थ घेऊन टाकले होते.
मित्रांनो, आपण आता ब्रह्मगिरीच्या दुसऱ्या टप्प्यात आलेलो आहे ट्रेकिंगच्या. तरी वरती बघू शकता तुम्ही, इथं शेवटचा टप्पा आहे. तोपर्यंत जो खालचे काही व्हिडिओ शूट करू शकलो नाही मी, कारण की तिथं माकडं खूप त्रास देत होते. त्यातल्याच एका माकडानं आमची बॅग सुद्धा घेतली होती. चला
मित्रांनो, आपण आता ब्रह्मगिरी पर्वताच्या सेकंड लास्ट टप्प्यात आलेलो आहे आणि येथून काही अंतरावरच ब्रह्मगिरी पर्वत राहिलेला आहे. बघू शकता तुम्ही, अतिशय असं ढग जवळ आलेले होते. हे व्हाईट व्हाईट दिसणारे.
मित्रांनो, फायनली आपण ब्रह्मगिरी पर्वताच्या टॉपवर आलेलो आहे. हे बघा, स्वर्गापेक्षाही सुंदर क्षण. अरे वा, हे बघू शकता सगळे ढग ढगांना हात लागत आहे. एक नंबर, एक नंबर व्ह्यूज आहे. ट्वेंटी डेज ऑफ ट्रॅव्हलिंग का डे वन कंप्लीटेड.
निसर्गाचा आनंद घेतल्यानंतर लगेचच आम्ही गोदावरी नदीच्या उगमस्थानाकडे निघालो. हे बघा मित्रांनो, हे गोदावरी नदीचे उगमस्थान आहे. येथून वरती गोदावरी देवीचे मूर्ती आहे आणि खाली गाईच्या मुखातून गोदावरी नदीचा उगम होतो.
हे गोदावरी नदीचे उगमस्थान आहे. येथून गोदावरी नदीचा उगम झालेला आहे आणि त्या नदीच्या बाजूलाच येथे महादेवाचं प्राचीन मंदिर आहे.
झाडातून गंगा निघाल, तुम्ही गुप्त रूपात गेले, गायच्या रूपात आले. मग इकडून गुप्त रूपात दुसरा पारा निघाल गंगाधारी, मग गंगाधारी निघाल, मग खाली रामकुंड आहे, मग कुशवती कुंडात निघाल, मग ना अशी पंचवटी, मग नांदेड पैठणला शिवात गेली. ही ज्योतिर्लिंग अर्धी त्र्यंबकेश्वर अर्धी ब्रह्मगिरी अशा करा पुढे. हातला हात लाव, जोडी आहे ना, हातला हात लाव, इकडे अशी पुढे ची जोडी आहे ना, इकडे अशी पुढे हातला हात लाव, हातला हात लाव असे. जेवढं तुमचं नाव सांगा, आईचं वडिलांचं सगळ्यांचं नाव सांगा, तुमचं नाव सांगा, आईचं वडिलांचं सगळ्यांचं नाव खालून अशा हातला हात लाव असे. सगळे म्हणा रूपाक्षे, म्हणा रूपाक्षे, ईश्वरूप सदाशिव शरण भौतिशो कर्मकर हरशंकर महादेव विश्वश्याम अमरबल्ला नीलकंठ परमात्मा काशवासी काळभैरव कोटिकन्या महादाना एकबिल्व ब्रह्म विष्णू शिवार्पण गुरुचर पूजन अभिषेक ब्रह्मगिरी नमस्ते. देवचांग वासावी देवचांग.
गोदावरी नदीच्या उगमस्थानाच्या बाजूलाच गौतमी ऋषींचं मंदिर आहे. हे बघू शकता तुम्ही, या ठिकाणी गौतमी ऋषींनी तपस्या केली होती. येथून पूर्वेकडे शिवजटा मंदिर आहे. तेथे शंकर भगवानांनी त्यांचे जटा आपटलेले आहे अशा स्थानिक पुजाऱ्यांनी सांगितले आणि त्यांच्या जटांचे काही निशाणही तेथे आहे. खाली उतरता वेळेस आम्हाला खूप भूक लागली होती, त्यामुळे आम्ही तेथे मॅगी बनवली आणि निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घेत आम्ही ती मॅगी खाल्ली. व्ह्यूज बघा मित्रांनो, किती खतरनाक व्ह्यू आहे. आणि लगेचच आमचा पर परतीचा प्रवास सुरू केला.
Twenty days of travelling का डे वन एंड हो गया यहाँ पे.